मुस्लिम समाजाकडून पहलगाम येथील भ्याड दहशतवादी हल्ल्याचा कागलमध्ये जाहीर निषेध. कागल येथे सुन्नत मुस्लिम जमात कागल आणि समस्त मुस्लिम समाज कागल यांच्याकडून जुम्मा नमाजनंतर काश्मीर पहलगाम येथे झालेल्या भ्याड पाकिस्तानी अतिरेकी हल्ल्याच्या समाजाच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. आम्ही सर्वजण या कठीण प्रसंगी त्या परिवारांसोबत आहोत. कुराणमध्ये पाळीव प्राण्यावर सुद्धा अन्याय होऊ नये असा आदेश देण्यात आला असून जो कोणी अन्याय करेल त्याला कडक शिक्षेस तो पात्र होतो. हातावर झालेला हल्ला आहे, माणुसकीवर झालेला हल्ला आहे आणि झालेला अन्याय आहे, याला धर्माची जोड नाही. तो कुठलाही धर्माचा असावा, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, आदेश सर्व पृथ्वीवर राहणाऱ्या प्रत्येक घटकासाठी आलेला हा कुराणमधील आदेश आहे. आणि यामध्ये लहान मुली, वृद्ध माणसे, नवीन लग्न झालेले जोडपे होते. त्या विवाहितेच्या हातातील मेहंदीसुद्धा उतरलेली नाही. अशा हल्लेखोरांना अल्लाह कधीही माफ करणार नाही. त्याची सजा फक्त आणि फक्त नरकात आहे, असं मस्जिद मौलाना अमीन यांनी व्यक्त केले आहे. आणि झालेलं हे कृत्य माणुसकीला काळीमा फासणारे आहे आणि सरकारने त्याला कडक शिक्षा द्यावी अशी मागणी जमियाचे सेक्रेटरी हाजी फिरोज काझी यांनी व्यक्त केलं आहे. हा भ्याड हल्ला करणाऱ्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे अशी भावना सलोखा मंचचे समीर नाईकवाडी यांनी व्यक्त केली आहे. आणि दोन मिनिटं स्तब्धता पाळून हल्ल्यात मरण पावलेल्या लोकांना श्रद्धांजली वाहण्यात आली, त्यांच्यासाठी दुवा करण्यात आली. सोबत मुस्लिम जमियतचे अध्यक्ष नवीद हसन सो मुश्रीफ, कार्याध्यक्ष हाजी शौकत साहेबलाल मुजावर, मस्जिद मौलाना अमीन यलापुरे, सेक्रेटरी हाजी फिरोज काझी आणि सुन्नत मुस्लिम जमातचे सर्व संचालक, कागल तालुका बैतुल माल कमिटीचे हाजी जमीर नाईक, हाजी मुनीर मुल्ला, रशीद मुल्ला, रियाज मुजावर, शहीद मुजावर आणि सलोखा मंचचे समीर नाईकवाडी, माजी कार्याध्यक्ष रशीद साहेबलाल मुजावर, माजी संचालक बाबासाहेब काझी, ओ बी सी संघटनेचे अध्यक्ष काशिम मुल्ला, मानवता फाउंडेशनचे अध्यक्ष हिदायत नायकवाडी आणि त्याचबरोबर समाजातील लोक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.
पहलगाम येथे जो अतिरेकी हल्ला झाला, या हल्ल्यामध्ये टुरिस्ट म्हणून जे लोक गेले होते ती निष्पाप लोक या हल्ल्यामध्ये मरण पावले. हा जो हल्ला झाला हा हल्ला फक्त त्या प्रवासी लोकांच्यावर नव्हता, तर संपूर्ण आपल्या हिंदुस्थानावर झालेला हल्ला, हिंदुस्थानावर झालेला हल्ला हा प्रत्येक हिंदुस्थानी प्रत्येक माणसावर झालेला हल्ला आहे. तर मी या शासनाला अशी विनंती करेन की याच्या मागे जो कोणी आहे त्याला शोधून काढून जी मोठ्यात मोठी शिक्षा देण्यात येईल ती शिक्षा त्याला द्यावी. आणि ह्या पद्धतीने ही जी घटना घडली या घटनेचा मी तीव्र निषेध करतो.